चला सकाळ सकाळ काय चाललंय शुभ्रा? काय करते ग आजी? हम्म कालवण करती.
काय करती?
कशाचं कालवण करती? दोडका.
दोडका.
हा मस्त असा काय टाकला, लसूण कोथिंबीर टाकली.
आणि
सांडत घे की वरती, हालतंय मग आवाज येत नाही, तिथंच असेल. लसूण टाकला, कोथिंबीर टाकली चेचून, तेल ओतलं आणि आता टाकला दोडका. टाकलाय का?
आणि भाजी टाकली.
हा भाजी टाकली. आणि आता ह्यात नंतर न काय काय टाकणार?
आणि
मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि पाणी, बरोबर का? मीठ राहिलं, मीठ टाकायचं. तर चाललंय सकाळ सकाळी इतकं गार लागतंय, दहा वाजले तरी गार काय हटाना.
टाकले मीठ.
अजून किती दिवस आहे आहे गार? हम्म अयो अजून एक महिना जायचा,
एक महिना. काय एक महिना पडेल गारठा म्हणून नाही सांगता येत आता.
आठ पंधरा दिवस. हा गार लागतं सकाळ सकाळ, आठ वाजले ते आता.
आता ज्वाऱ्या निसवायचे दिवस आले, आता ते बोंड फुगाय आबाळ येतं, त्याच्यामुळे आता नाही एवढा गारठ्याचं काय पडेल दहा सकाळ दहा दिवस, पण आता परत नाही लागायचं.
यो पडा आता आता गायचं.
हम्म तुला जेवायचं का?
मला पण जेवायचं.
छान अशी दोडक्याची भाजी करायची, मस्त अशी भाकर करायची.
मस्तपैकी.
हम्म म्हणलं सगळं काम झालं तुम्हाला व्हिडिओ काय दाखवा म्हणून आज भाजीचा व्हिडिओ. होय शुभ्रा?
हा.
हा त्यांनी काल आपल्याला सांगून गेली का नाही रोज व्हिडिओ टाका, पण मग आपण टाकायचा आहे का नाही? शुभ्रा चाललंय खेळायचं. इथं बसते का? तुला पण दावती मागल्या कॅमेऱ्याने, मग मोरल्या कॅमेऱ्याने
नको. तिकडे चालव.
तिकडं दाखव. होय चालली आजीची छान अशी भाजी करायची. हो का?
हे बघा कुठं टाकलं?
हा कूट टाकलं,
<laughs>
हा.
मसाला टाकला, कूट टाकलं, टाकलं लसणाबरोबरच कुटलं, लसूण बारीक होत नाही.
मीठ मीठ राहिले का टाकलं? लसणालाच टाकलं असेल. बघा कशी तुम्ही कशी करता दोडक्याची भाजी, आम्ही अशी करतो. तुम्ही कमेंट करून सांगा कशी करता आणि बघा व्हिडिओ. होय शुभ्रा? छान असा आता आज तेवीस तारीख आहे, उद्या चोवीस, दोन तीन दिवस आधीच चालू केले. म्हणलं तुम्हाला बघायचं तर सवय लागली की नवीन वर्षापासून आपलं छान छान व्हिडिओ बघताल तुम्ही.
कच्चच खाऊ काय मी?
हम्म
कच्चच खाऊ काय?
नाही नाही आता शिजलच, आता पाचच मिनिटात शिजल, कच्ची कशाला खाते?
कच्ची नाही शिजल की. <laughs>
आता ते काय?
हम्म झाले बघ छान असे. आता परत उकळल्या तरी येणार त्याला.
नाही उकू दे.
हम्म.
हा टाकलंय की
मीठ टाके आजी.
टाक मग.
टाकलंय की.
शुभ्रा मी कसं बसलोय. शुभ्रा काय केलं ग आजीनी?
हं? ओय. हे कुठं तिकडं बसायचंय.
इकडं बघ माझ्याकडं. तिकडून उजेड याय नाही, तोंडावर उजेड नाही आला की मग कसं ब्लर दिसतंय.
नाही, तिकडं
तसं नाही करा शुभ्रा.
बस तू, तुला बसायचं तर बस.
हं?
का असं बसायचं तिला टिकून.
तर तिचं तोंड दिसत नाही तसं.
हम्म अगं ब्लर दिसतंय हो का? असं नाही दिसतंय कधी मधी, पण असं ब्लर दिसतंय हो. <laughs> आमच्या शुभ्राला जर्किंग आणलंय छान असं नवीन, जुनं छोट छोट व्हायला लागलं. होय शुभ्रा? हम्म
नवीन वाले.
नवीन आणले का? वांगीला वरकुट्याला जायला आम्ही जाऊन आलो मागटल्या आठ दिवसात, तिकडं गेलतो. हाय शुभ्रा, फिरायला गेलती का नाही? हम्म
हिंडायचं
हिंडायला गेलती,
हिंडायचं.
हिंडायला. चला तर या मस्त असा सगळेजण चहा प्यायला, छान असा कोरा चहा. दूध आहे पण कधी पितो आम्ही असा, कधी तसा, जसा आवडेल तसा.
बस का.
काय म्हणते शुभ्रा? हा बस झालं. आम्ही तिघच खायला आयला आहे मंगळवार.
मी टाकते.
पालकाची भाजी असेल अजून.
मी टाकते का नाही?
पालकाची भाजी आहे ना.
यायला लागली हो का, उकळी जशी फुटल ना तशी हळूहळू तरी यायला लागली.
आता मी काय कसं खाऊ का?
काय करते आता तू? कच्च नको खाऊ, शिजतंय की
हे कसं खाऊ का?
शिजल्या खा. तर चला येईल तुम्हाला व्हिडिओ छान असा आज सकाळी एक, संध्याकाळी एक, दोन टाइम दोन मस्त मस्त व्हिडिओ. हे शुभ्रा? हम्म हम्म शुभ्रामध्ये आमची लय आजारी होती, त्यामुळे कटाळा केलता, परत दोन आठवडे पण नाही टाकला, पण आता केलंय परत चालू.
काय त्याच्या अंगावर?
बघा सगळेजण, बघायचं का?
तिथं हिगडी
हम्म तू बोलली तर मग सगळे बघणार, तुझा व्हिडिओ आवडतो सगळ्यांना.
हिगडी हिगडी.
हम्म भाजी केली छान अशी.
श्यामाशी भाजी केली.
हाय चला, तू म्हणसान कुठं तर तुम्हाला डेली व्लॉग आता बघायला भेटतील, तुम्हाला सांगितलं होतं. तर मस्त अशी ह्याला शिवरी म्हणतात आणि कुबाबळ, कुबाबळ नाही शिवरीच का दोन्ही म्हणत असतील, शिवरी म्हणतात इकडं आमच्या इकडं तर. आणि ही चालवली आम्ही शेरडांसाठी, शेरड केल्या ते दोन तीन, तुम्हाला तर माहिती तर तीन शेळ्या आहेत आणि एक बोकड आणि एक आता छोटस आहे जन्मलेलं. असं नंतर त्यांना खायला ही तोडायचं का, ही साईडला ठेवते. मोठं मोठं काय होतं टू व्हीलरवर न्यायला येत नाही गाडीवर, तर ही लाईनीशीर लावायला चालली. असं बारकं बारकं आहे ना ती सेपरेट आणि मोठं मोठं सेपरेट, म्हणजे व्यवस्थित न्यायला येतं, गाडीवर अडकत नाही घरी जास्त. छान असा सकाळी स्वयंपाक केला, तुम्ही तर बघितलं, जेवण केलं.
आणि आता चाललंय ही नियोजन. एक तास लागतो येऊन ही अशी जुळवा जुळवा करायची आणि मग घरी घेऊन जायचं. रानात आमच्या भरपूर शिवरी होता, सगळीकडे शिवरी शिवरी, सगळ्या बांधाने गच्च भरली आहे. फक्त एवढंच की लय म्हणजे लय अडचण आहे, एकटं माणूस येऊ शकत नाही. एकाला दोघं, दोघाला तिघं जर असले ना सोबत तर मग नेत्यात येऊन. चाललंय तीच आता. इतके दिवस होती एक तरी दोन तीन महिने, दोन नसतील महिनाभरच सोडून असते, नंतर न बांधून होती. आता महिना झालं खाया नेतोय, आता अजून दोन चार महिने, दोन चार म्हणलं तर पाच सहा महिने येतं. कारण की आता पावसाळा जेव्हा येईल आणि जेव्हा खायला फुटल त्यावेळेसच त्यांना खायला सोडायचं. तोपर्यंत असंच बांधून आता ही नेलं ना दोन आजचं आणि उद्याचं दोन दिवसाचं भागतो. रोज रोज येण्यापेक्षा मग दोन दिवसाचं एकदाच नेतो. तर बघा कोण कोण असं रानात येऊन छान ताजं ताजं शेरडांना खायला नेतं, गुरांना शेरडांना. आणि बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.